नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जलसंपदा विभागाच्या निवड याद्या प्रसिद्ध होण्याची अपेक्षित डेट काय असू शकते याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. मित्रांनो, या मागील व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले होते की आपल्या ज्या निवड याद्या आहेत त्या आचारसंहिता संपल्यावर जाहीर होतील, परंतु एक्झाम होऊन गेली सहा महिने उलटून गेले आहेत तरी मित्रांनो आपल्या निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या नाहीत. आपली एक्झाम ही सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान होती. बाजूला असलेल्या परिपत्रकात निवडणूक आयोगाने जाहीर केले आहे की सहा जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता समाप्त झालेली आहे. म्हणजेच येत्या चार ते पाच दिवसात आपल्या निवड याद्या प्रसिद्ध होतील अशी आपण अपेक्षा करूयात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे किंवा व्हॉट्सअप मेसेजद्वारे कळवत जा, म्हणजे मलाही समजेल की तुमच्या मनात काय प्रश्न चालू आहेत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.